कुणामुळे झालेली आहे?
तुमच्यामुळं.
हिरोईन मुळे. मेकअपला या दोघींनी तिघींनी उशीर लावला या.
ह्या व्यक्तीमुळं, तुम्ही गाडी
या व्यक्तीमुळं.
नाही नाही, मेकअप त्यांनी
आणायला गेला.
गाडी धुवायला गेला.
लवकर उरकला तसा. 2 ते 2.5 तासात मेकअप उरकलेला आहे.
हा, 2 ते 2.5 तासात उभा उरकलाय. असं ते आमचीच चुकी आहे आता.
नाही नाही, मेकअप हा 10 मिनिटात उरकलाय आम्ही.
मेकअपसाठी नाही आमची भैया, मेकअप साठी नाही.
तुम्ही गाडी धुवायला गेला त्यामुळे तास लागला.
हो का? हो का? मग आता असल्या कसल्या हिरवाय नाही त्या
हा ना, बिनकामचा वेळ वाया घालवतात.
हिरो आहे नाही.
हिरवाय.
हिरवायाना नाही.
अबे.
मग
तुम्हाला सांगू का, आम्ही मेकअप करून आमचा फोटोशूट केला, व्हिडिओ शूट केला, तरी तुम्ही गाडी घेऊन येताय.
बघा.
हा ना.
तेच की मेकअप का करते तर माहिती आहे पुरी थोबाड चांगलं दिसावं म्हणून.
थोबाड हो.
हो, आमचा जे जुना चेहरा आहे ना तोच चांगला आहे.
असल्याला वाकडे तिकडे सुद्धा. कोणाचा? माझा ना?
आमचा दोघींचा ओरिजिनल आम्ही सुंदरच दिसतो, पण मेकअप हा.
माझा चेहरा चांगलाच आहे. हा तेच घे. हा हा ओरिजिनल. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता महत्वाचं म्हणजे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि नवीन वर्षातच आपण नवीन काहीतरी करायचं होतं आपल्याला, जे की आज गाण्याचा शूट लागणार आहे माझा आणि पूजाचा. त्यात मी पूजा दोघं पण, हे माझी हिरोईन पूजा असं म्हणा या गाण्यामध्ये. तर रोहित, कसं वाटतंय आपला आज शूट लागायला लागला का?
एक नंबर.
आणि आपली कामं पाठ लागोपाठ चालू आहे, त्यामुळे भारी वाटायला लागलं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं.
आणि सगळ्यात महत्वाचं, अशा एका गायकाचा आवाज आहे की तुम्हाला सगळ्यांना आवडेल त्या, आणि सध्याला त्या गायकाचा आवाज मार्केटमध्ये trending ला चालू आहे.
तर आपण चला जाऊया आता. आपण DOP वगैरे वर इथं रूममध्ये झोपले ती, तर आपण त्यांच्याकडे जाऊया. त्यांचं झालंय का नाही बघूया यावरून, त्यांचं काय हाल हवा आहे. रात्री जरा त्यांनी स्क्रिप्ट लिहायला जरा उशिरा झोपले ती, तर बघूया. चला जाऊया आपण आतमध्ये. आता वर जायचं बरं का मित्रांनो, इथून असं पायऱ्या आहेत, आपण फिरत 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 वर जायचंय. तर फायनली तिसऱ्या मजल्यावर आलेलो आहे आणि समोरची रूम आहे. तर या रूममध्ये सगळे झोपलेले आहेत बरं का, अजून हातरून पांघरून घेऊन. येऊ द्या बघा, माणूस झोपलंय. Good morning. ते खाली कोण झोपले? अरे हाईट पुरले नाही म्हणून खाली झोपलाय काय?
Good morning.
Good afternoon. आणि इकडे बाथरूम मध्ये कोण गेलंय का? उघडं ठेवून जाणार नाही माणूस. चला की शूट लावायचं आहे ना आज.
कोणाचं आहे?
कोणाचा आहे शूट?
खरंय बाबा, डीओपी ना असं म्हणलं मग आम्हाला झोपायला लागला.
चला मग आता मी पण यांच्यापाशी झोपतो इथंच. Good morning. तर चला मित्रांनो, आता जाऊन मी गाडी वगैरे आणतो आणि जी दुसरी एक हिरोईन आहे तिला पण घेऊन येतो. तर मित्रांनो फायनली सरांच्या घरापाशी आलेलो आहे आणि गाडी आतमध्ये गाडी घेऊन मस्तपैकी स्विंग होणार आहे. कुत्रा दारात आहे, भीती तर वाटायला लागली, पण काही विषय नाही. सरांनी पाठवलंय बाबा काय. तर आपण गाडी घेऊन लवकर शूट लावायचं काम करूया, कारण का उशीर तर भरपूर झाला, 9:30 झाले, तर आपल्याला 8ला शूट लावायचं होता, पण टायमिंग वाढतच गेले. तर गाडी बाहेर काढतो मस्तपैकी आणि जी दुसरी हिरोईन आहे तिला आणायला जातो. नो, या बंगल्याचं रहस्य लय मोठं आहे, तुम्हाला नंतर दाखवतो. स्पेशली एक ब्लॉग ह्या बंगल्यासाठीच काढणार आहे मी. आणि ह्याच्यावरच रहस्य आहे, तुम्हाला दाखवतोच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपण आपलं काम करूया. गाडी जरा धुवावा लागेल, गाडी धुवून घेऊन मस्त घेतो. म्हणजे शूट करताना म्हणजे टॉप मॉडेल दिसलं पाहिजे खतरनाकमध्ये. आता गाडीत बसलेलो आहे, गाडी काढून आलेलो आहे आपल्या हिरोईन पशी दुसऱ्या. तर त्या हिरोईनला घेऊन पूजा पशी नेऊन सोडणार. मग ती दोघी मिळून काय गापड्या मारत्याल, काय मेकअप करत्याल, काय थोबाडा लावत्याल, बघूया आपण व्हिडिओ मध्येच. तर शूट इतका मस्त होणार आहे मित्रांनो आणि पूर्ण emotional आणि सॅड स्टोरी आहे. म्हणजे एका मुलानं धोका दिल्यानंतर काय काय होतं मुलीच्या आयुष्यामध्ये, पुढं काय होतं तुम्हाला त्यात दाखवून देण्याचा प्रयत्न केला आपण. तर न वेळ लावता आता हिरोईन तर येईलच, त्या काय तर आवरायला लागली. तिचं झाल्यानंतर आल्यानंतर आपण आपल्या मार्गी निघूया. फायनली मित्रांनो आपल्या सॉंगची हिरोईन आलेली आहे आणि Without makeup.
Without makeup.
Makeup केल्यानंतर बघा अजून विदाऊट मेकअप मेकअप करायची गरजच नाही मला वाटतंय.
मेकअप करायची गरज आहे असं कसं?
तर आता आपण इथून डायरेक्ट कुठं जायचंय, घरी जायचंय.
एक पिंपल्स आलाय.
घरी जाऊन मस्तपैकी पूजानी दोघे मिळून प्लॅनिंग करता आवरायचं, कारण का दोन हिरोईन आहेत आपल्या गाण्यामध्ये, धुमाकूळ होणार आहे, गाणं असं होणार आहे, हा फुल धुमाकूळ.
हा, मेकअप करणार नाही मी. फुल धमाकूल.
आणि चाललंय आता आपलं तर गाणी प्रत्येक महिन्याला एक गाणं द्यायचं किंवा दोन गाणं द्यायचं, माझं प्लॅनिंग चालूच आहे. पण जसं ऍडजस्ट होईल तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करेलच. तर तुमच्या सगळ्यांचा प्रेम आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या.
नक्कीच राहू द्या.
तर आता आपण कुठं जायचं, डायरेक्ट घरी जाऊया, पूजाकडे जाऊया. रपा रपा
वहिनींकडे आधी जाऊयात, नाहीतर वहिनी रप्पा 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 चेपतील तुला.
रपा रपा बघितला पुष्पा. ही माझी तसं म्हणलं तर माझी बहीणच आहे, काही विषयच नाही.
हम्म?
आता शूटमध्ये ही माझी हिरोईन आहे. तर चला मित्रांनो, सगळेजण असाच सपोर्ट करत राहू द्या आणि सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावर आणि आमच्या फॅमिलीवर पण, आणि ह्यांच्या पण फॅमिलीवर राहू द्या. बघा एक हिरोईन दुसऱ्या हिरोईनचा मेकअप करायला लागली या, अवघड झालं.
राजा असं नाही वाटत.
ते काय केलं ही भूत हे या.
भूत केले. ए, राहिलाय थोडा, अजून राहिलाय अर्धा निम्मा झालाय, अर्धा राहिलाय.
बघू तुझा दाखव मेकअप. तुला मेकअप करायची काय गरज आहे ग?
काहीच केला नाही मी.
ए तुझं काय चाललंय चोर?
डबा भरायली ती
डबा भरायली.
डबा भरायला लागली का?
ती नको म्हणती यायला.
ए, पण तिला घेऊन जायचं.
कंपनी द्यायला चल म्हणलं.
चल की कंपनी द्यायला.
तिच्याशिवाय मजा येत नाही. कंपनीला एवढी पोरं आहे ती. ए नाही, तिच्याशिवाय मजा येत नाही.
पोरी असल्यावर मजा येते का? मी होऊन त्यात अर्धी बायको आहे तो, त्यामुळे मजा लय येते.
अर्धी बायकोला ड्रेस नाही घेत म्हणलं तुम्ही आता. नाही, तिच्याशिवाय मजा येत नाही.
ए पूजा, ते माझा खराब झालेला ड्रेस आहे ती का तिला?
काय पण
अर्धी बायकोला तीच असतं, तेवढंच असतं, लय अपेक्षा करायला नसते मोठी.
ए, काय पण म्हण, तिच्याशिवाय मजा येत नाही.
काय आ
ए बाया, दप्तर हित आहे त्याचं.
झालं का हो मॅडम?
कोणता होईल माझ्या.
वर का डीओपी ती येऊन थांबले ते बाहेर. ओ हाय करा हो. बघ दिसलं का आले ते आहे का?
माझं बोलू ना मग.
अरे हिच्या हिच्या बाकायला झाली तिचा.
दोन्ही मिक्स.
आता घरनं त्यांचा मेकअप चालू आहे तोपर्यंत म्हणलं गाडी धुवायला लावा. गाडी धुवायला लावली, गाडी धुवून वगैरे झालेली आहे. आणि बघू शकता गाडी अशा भावनं आतनं बितनं चकाट गेली. भाऊ झाली नाही व्यवस्थित काय? भाऊच्या गाव का भाऊचं सर्व्हिसिंग सेंटर कुठं आहे सांग रे भावा तुझा. थांब जरा माघारी ये. मी तोपर्यंत आतनं दाखवतो क्लीन केलेली. भाऊनं गाडी आतनं मस्तपैकी क्लीन केली, बघू शकता तुम्ही. बघा कसं आहे कसं आहे ना आत गोळा चमकवलंय जरा. दरवाजा लाव.
ए इनोवा या, आम्ही पण घेतली असती की असली गाडी, पण माझं लग्नच झालं नाही.
काय रे मग लग्नातून गाडीचा काय विषय?
बायको कुठं आहे मला बचत गट काढायला?
लोकांची गाड्या मी पण असं जातो गाडी पैसे.
लागलोय डिझेल गाडीत. ऋषी भाऊ ब्रँड वरती राव गाडी बरं का. झिरो बघतो जरा, झिरो बघू हा. बघू हा. नाही मित्राचे आहे गाण्या शूट चालू आहे ना, ब्लॉगिंग चालू आहे म्हणलं ब्लॉगिंग करतो. मला तर पॅकेज वगैरे टाकून झालेला आहे, आता आपण जाऊया शूटला. मग काय म्हणताय?
मित्रांनो आता शूट लागायला लागला आपला. ऋषी भाऊ किती किती वेळ आहे आपला, किती किती लागायचा शूट, किती वाजले आता?
पण आली शूट मध्ये.
आपलं शूट सकाळी 8ला लागायचंय.
हा
आता साडे मला वाटतं एकच वाजलेली आता.
एक वाजले.
1 वाजली. आणि ही चुकी कुणामुळे झालेली आहे?
तुमच्यामुळं,
हिरवाईन मुळे. मेकअपला या दोघींनी तिघींनी उशीर लावला या.
ह्या व्यक्तीमुळं तुम्ही गाडी आणायला गेला,
नाही नाही, मेकअप त्यांनी लवकर उरकला तसा.
गाडी धुवायला गेला.
2 ते 2.5 तासात मेकअप उरकलेला आहे.
हा 2 ते 2.5 तासात उभा उरकलाय. असू दे, आमचीच चुकी आहे आता.
नाही नाही, मेकअप हा 10 मिनिटात उरकलाय आम्ही.
मेकअप साठी नाही ऋषी भैया, मेकअप साठी नाही,
तुम्ही गाडी धुवायला गेला त्यामुळे तास लागला.
हो का? हो का? मग आता असल्या कसल्या हिरवाई नाही त्या
हा ना, बिनकामचा वेळ वाया घालवतात.
हिरवा आहे
हिरवाई.
हिरवाया नाही.
नाही.
अबे
मग
तुम्हाला सांगू का, आम्ही मेकअप करून आमचा फोटोशूट केला, व्हिडिओ शूट केला,
हॅलो हॅलो,
बघा.
तरी तुम्ही गाडी घेऊन येताय.
तेच की मेकअप का करते तर माहिती आहे पुरी थोबाड चांगलं दिसावं म्हणून.
हा ना.
थोबाडचा हो,
हो, आमचा जे जुना चेहरा आहे ना तोच चांगला आहे
असल्याला वाकडे तिकडे सुद्धा
मी आता कुठे चाललो रे आम्ही शूट
कोणाचा? माझा ना,
आमचा.
करायला?
माझा चेहरा चांगलाच आहे.
ओरिजिनल आम्ही सुंदरच दिसतो, पण मेकअप हा
हा तेच घे. हा ओरिजिनल मी लय सुंदर दिसतोय.
स्वतःची तारीफ स्वतः करू नये.
नाही नाही अगं ती ही करते ग, प्राजक्ता करते या. माझी तारीफ किती करते.
आम्ही आमची तारीफ करतोय.
आलिया भोगासी सारखं.
आपण कुठं पण आली आवड नाही.
आली या भट आली.